दिवाळीनिमित्त Jalna बाजारपेठ सजलेली आहे. रंगीबेरंगी आकाशकंदील, पणत्या, लक्ष्मी मातेच्या मूर्ती विक्रीसाठी बाजारामध्ये दाखल झाल्यात. बाजारामध्ये साहित्य खरेदीसाठी नागरिकांची सुद्धा रेलचेल दिसते.
निमित्त Jalna बाजारपेठ सजली आहे. Jalna बाजारात विविध रंगाचे आकाशकंदील, पणत्या, त्याचबरोबर सजावटीचे साहित्य जे ते बाजारात दाखल झालेलं आहे आणि सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात आता नागरिकांची गर्दी होताना पाहायला मिळत आहे. मी सध्या Jalna शहरातील मुख्य बाजारपेठेत उभा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी विविध रंगीबेरंगी आकाशकंदील, त्याचबरोबर तोरण आणि इतर साहित्य जे आहे ते विक्रीसाठी दाखल झाले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लक्ष्मीचे फोटो किंवा लक्ष्मीच्या मूर्त्या देखील या ठिकाणी विक्रीसाठी दाखल करण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहायला गेलं तर अवघ्या 2 दिवसावर लक्ष्मीपूजन येऊन ठेपलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर Jalna बाजारात आता वर्दळ वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी साहित्य खरेदीसाठी आता नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक व्यावसायिक आहे, तर काय सांगणार, कोणकोणतं या ठिकाणी साहित्य विक्रीसाठी दाखल झालेलं
आता इकडं भेटला स्टिकर आलेले आपल्याकडे. त्याच्या बादमध्ये आकाशकंदील, फोटो फ्रेम व याच्यामध्ये फोटो तोरण आलेले बघू शकता तुम्ही वरीपणे.
आहे? भाव कसे आहेत?
भाव 100 पासून स्टार्ट आहे, 100 पासून तर 700 रुपये.
प्रतिसाद कसा आहे?
आता सध्या तर आता पावसामुळे तर गिऱ्हाईक कमी आहे. आज उद्यामध्ये आहे.
गौरव साळी, pudhari news, Jalna.